श्री Gajanan Vijay adhyay दुसरा. श्री गणेशाय नमः. जय जय अज अजिता सर्वेश्वरा.
हे चंद्रभागा तटविहारा.
पूर्ण ब्रह्मा रुक्मिणीवरा दीनबंधो पाहि माम. तुझ्या वशिल्या वाचून अवघेच देवा आहे शीन. कुडी माझी नसल्या प्राण कोण विचारी मढ्याते. सरोवराची दिव्य शोभा तो यामुळे पद्मनाभा. रसभरीत आतला गाभा टरफला ते महत्व आणि. तुझी कृपा त्याच परी शरणागता ते समर्थ करी. पापताप दैन्यवारी हेच आहे मागणे. मागले अध्यायी झाले कथन समर्थ गेले निघून. तेने बंकटलाला लागून हुरहुर वाटू लागली. गोड न लागे अन्न पाणी समर्थाचा ध्यास मनी. न हाले दृष्टीपासोनी गजाननाचे रूप ते. जिकडे पहावे तिकडे भास हो लागला त्यांचा खास. याचे नावे श्रोते ध्यास उग्या नसती पोरचेष्टा. चुकलेल्या धेनूची वत्स शुद्धी करी साची. तैसी बंकटलालाची स्थिती झाली विबुध हो. हे हितगुज सांगावया जागा नव्हती कोठे तया. वडिलांपाशी बोलावया छाती त्याची होईना. ऐशा रीती चित्ती भले विचाराचे काहूर झाले. शेगाव अवघे धुंडाळिले परीन पत्ता लागला. घरी येता वडील पुसती भवानी राम सन्मती. बाळा तुझी आज वृत्ती कारे झाली चंचळ. चित्ती उत्साह दिसेना वदनी दिसे म्लानपणा. ऐशा असंख्य यातना होती कशाच्या सांग मज. तू पोऱ्या तरुण ज्वान नाही कशाची तुला वान. ऐसे साच असोन चिंतातुर दिसतोसी. किंवा शरीरी काही व्याधी होतसे ती सांग आधी. चोरून पुत्रा ठेवीन कधी गोष्ट कोणती पित्याला. काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान. पुन्हा शोधा कारण फिरू लागला शेगाव. बंकटलालाचे शेजारी एक होते सदाचारी. घरी होती जमेदारी परी अभिमान नसे त्याचा. ते देशमुख रामाजी पंत वयाने वृद्ध अत्यंत. बंकटलालाने इत्थंभूत हकीकत त्यांना निवेदिली. ते बोलले, बंकटलाला, तुझा वृत्तांत मी ऐकिला. तू जो पुरुष कथितो मला तो योगी असावा कोणीतरी. योग्या वाचोनी ऐशा क्रिया मिळतीन कोठे पहावया. पूर्वसुकृता वाचोनिया होणे न दर्शन अशांचे. तू घेतले दर्शन जन्म तुझा धन्य धन्य. भेटता ते तुझ लागून ने मलाही दर्शन. ऐशा स्थितीत दिवस चार गेले निघून साचार. बंकटलालासी तिळभर विसरण पडे तयाचा. गोविंद बुवा टाकळीकर होते कीर्तनकार. ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्न चित्त होतसे. लौकिक यांचा वऱ्हाडात होता मोठ्या प्रमाणात. ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी. शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी. धावो लागल्या नरनारी कीर्तन ऐकाया कारणे. बंकटलालही तेथे आला कीर्तन श्रवणासाठी भला. मध्ये शिंपी भेटला पितांबर नाम ज्याचे. हा शिंपी पितांबर भोळा भाविक होता फार. त्यासी समर्थाचा समाचार बंकटलाले कथन केला. दोघे कीर्तना चालले तो अवचित समर्थ पाहिले. मागल्या बाजूस बसलेले परसावरी ते धवा. मग कशाचे कीर्तन गेले उभयता धावून. जेवी द्रव्य घटाते पाहून कृपन जाय हपापोनी. वा चातकाते स्वाती घन वा मोरासी मेघदर्शन. किंवा तो रोहिणी रमन चकोर पाहता आनंदे. तैसे उभयतासी झाले दूर उभे राहिले. विनयाने बोलू लागले काही आणू का खावया. महाराज बोलले त्यावरी तुला गरज असेल जरी आन झुणका भाकरी माळणीच्या सदनातून. बंकटलाले सत्वरी चून अर्धी भाकरी आणून ठेविली हातावरी तया योगेश्वराच्या. चून भाकरी खात खात वदले पितांबराशी समर्थ. जा जाऊनी ओढ्या प्रत तुंबा भरोनी आन पाणी. पितांबर बोले गुरुराया ओढ्यास पाणी अल्प सदया. पाण्यात तुंबा बुडावया मुळी नाही अवसर.
इतुके असून ते पाणी खराब केले गुरांनी. तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्याच्या योग्य ते. मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणि तो तुंबा भरून. तै बोलले गजानन दुसरे पाणी आम्हा नको. नाल्याचे आन पाणी पात तुंबा बुडवोनी. उगीच ओंझळी ओंझळींनी तुंब्यात पाणी भरू नको. तुंबा घेऊन पितांबर तात्काळ गेला नाल्यावर. तुंबा भरेल ऐसे निर कोठेन त्याने पाहिले. तळवे पदाचे भिजतील इतुकेच तेथे होते जल. करून हातांची ओंझळ तुंब्यात पाणी भरणे नसे. ऐसी झाली आडविहीर चिंतावला पितांबर. हिया करून अखेर तुंबे स्पर्श केला जला. तो ऐसे झाले अघटित तुंबा ठेवावा जेथ जेथ. तो बुडे तेथ तेथ खळगा पडून ओढ्याला. नाल्याचे घाण जीवन तुंब्यात स्फटिका समान. आले तैसे पाहून शिंपी चित्ती चकित झाला. तो म्हणे ही ऐसी स्थिती ती आज झाली निश्चिती. ती योगेश्वराची सात शक्ती संशय येथे धरणे नको. तुंबा आणून ठेविला योगेश्वराचे सानिध्याला. त्याचा समर्थे स्वीकार केला झुणका भाकर सेविल्यावर. बंकटलालाशी सुपारी मागते झाले साक्षात्कारी. अरे माळिनीच्या भाकरीवरी माझी सेवा करतोस का? काढ सुपारी खिशातून फोडून देई मज कारण. ते ऐकता समाधान बंकटलालास झाले बहु. सुपारीच्या बरोबरी दोन पैसे हातावरी ठेविता झाला व्याघ्रांबरी दुदंडी तांब्याचे. खडकू दुदंडी व्याघ्रांबरी ही मुसलमानी नाणी सारी. चालत होती व्यवहारी तया वऱ्हाड प्रांतात. पैशा प्रती पाहून महाराज बोलले हसून, काय व्यापारी समजून मजला तू हे अर्पिसी. हे नाणे तुमचे व्यवहारी मला न त्याची जरुरी. भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहतसे. ते तुझ्याजवळ होते म्हणून भेटलो पुन्हा तुते. याचा विचार चित्ताते करी म्हणजे कळेल. जा आता कीर्तन दोघे जाऊन करा श्रवण. मी लिंबापाशी बैसोन कथा त्याची ऐकतो. दोघे कीर्तनाप्रती आले. महाराज लिंबापाशी बैसले. गोविंद बुवाचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणासी भागवताचा घेतला होता एक साचा. श्लोक एकादश स्कंधाचा हंसगीतामधील.
बुवांनी पूर्वार्धा विशद केले, त्याचा उत्तरार्ध समर्थ वदले. ते ऐकून घोटाळले गोविंद बुवा मनात, हा उत्तरार्ध वदनारा पुरुष अधिकारी दिसतो खरा. जा त्या घेऊनी मंदिरा या हो कीर्तन श्रवणास. बंकटलाल पितांबर अनेक मंडळी निघाली तर समर्थाशी साचार कीर्तनाशी अनावया. केली विनंती अवघ्यांनी श्रोते अति विनयानी. परी बसल्या जागेपासोनी मुळीन महाराज हलले हो. गोविंद बुवा खेर येऊन जोडिते झाले कर, कृपा करावी एक वार चला शिवाच्या मंदिरी. तुम्ही साक्षात शंकर बरे न बसणे बाहेर, धन्या वाचून मंदिर शून्य साच समर्था. पूर्वजन्मीचे पुण्य भले माझे आज उदेले, म्हणून हे दृष्टी पडले साक्षात चरण शिवाचे. कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मजप्रती, वेळ न करा गुरुमूर्ती चला मंदिरी माझ्या सवे. ऐसे गोविंद बुवा बोलता समर्थ बदले तत्वता, ठेवी एक वाक्यता भाषणी गोविंदा लव मात्र. तू इतक्यात प्रतिपादिले अवघे ईश्वरे व्यापिले, आत बाहेर काही न उरले मग हा ऐसा हट्ट का. जे जे जयाने सांगावे ते ते त्याने आचरावे, शब्द छलासी न करावे साधकाने केव्हाही. भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध वागसी, कथे कर्याची रीतैसी बरवी नव्हे गोविंदा. पोट भऱ्या कथे करी तू न व्हावे भूमीवरी, जा कीर्तन समाप्त करी मी येथून ऐकतो. बुवा कीर्तनी परत आले, गरजोन अवघ्या बोलले, तुमच्या शेगावी अमोल आले, रत्न हे त्या सांभाळा. हे न शेगाव राहिले पंढरपूर खचित झाले, चालते बोलते येथ आले साक्षात हे पांडुरंग. यांची तरतूद ठेवावी, सेवा यांची करावी, यांची आज्ञा मानावी वेदवाक्यापरी हो. तरीच तुमचे कल्याण होईल निसंशय करुण. अनायासे हे विधान जोडले त्या दवडू नका. कीर्तन अवघे सांग झाले, लोक आपुल्या घरा गेले. बंकटलाल घरी आले, चित्ती हर्ष मावेना. आपुल्या सन्माननीय पित्याशी हकीकत कथिली प्रेमेशी, बाबा आपुल्या घराशी गजाननाना हो. पुत्राने जे कथन केले ते भवानी रामे ऐकिले, आणि प्रेमे ऐसे वदले तूच ये त्या घेऊन. पित्याची मिळाली संमती, बंकटलाल हर्षे अति, म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती मजला सदनी अनावया.
पुढे माणिक चौकात चौथे दिवशी सद्गुरुनाथ भेटले बंकटलाला प्रत अस्तमानाचे समयाला. दीनपती असता गेला इकडे बोध सूर्य उदेला. माणिक चौक प्राचीला बंकटलालाच्या भाग्याने गुराखी घेऊन धेनुस येऊ लागले ग्रामास. समर्थांच्या आसपास गायी जमू लागल्या. त्या वाटले नंदसुत आला येथे साक्षात. वृक्षावरी करितात पक्षी किलकिलाट आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करीती खरी. अशा वेळी आला घरी घेऊन बंकट महाराजा. पित्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी. नमन साष्टांग केले चरणी पाटावरी बैसविले आणि विनविले जोडून हात. काही भोजन करा येथ तुम्ही साक्षात पार्वतीकांत प्रदोष वेळी आलाया. शिव आराधन प्रदोषकाली घडेल तो भाग्यशाली. ऐसी आहे ऐकिली स्कंदपुराणी गोष्ट म्या. ऐसे म्हणून आणिले बिल्वपत्र तात्काळ भले. समर्थांच्या ठेविले परमभक्तीने मस्तकी. करा येथे भोजन ऐसे गेलो बोलून. परी स्वयंपाका कारण अवधी आहे काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत घेन थांबले जरी येथ. तरी प्रदोषकाली पार्वतीकांत गेला उपवासी घरातुनी. त्यास करू कैसी तोड ऐसे संकट पडले जड. जनसमुदाय प्रचंड जमला मौज पहावया. विचार केला अखेरी दुपारच्या पुऱ्या आहेत घरी. त्याच ठेवून तबकावरी पुढे ठेवू समर्थाच्या. ते अवघेच जाणती कपट नाही माझ्या चित्ती. भावे भेटतो उमापती ऐसा आहे सिद्धांत. मी शिळे आवर्जून यास घालीत नाही अन्न. शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे. चिंतिल्याप्रमाणे तयारी तात्काळ त्याने केली खरी. आणून ठेविले सामोरे तबक एक समर्थाच्या. पुऱ्या बदाम खारका केळी मोसंबी मुळे देखा. भाला प्रती लाविला बुक्का कंठी घातला पुष्पहार. गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते. जे जे पडेल पात्राते ते ते खाती भराभर. उदरी सुमारे 3 शिर अन्न साठविले साचार. तेथेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज.
बंकटलाले दुसरे दिवशी मंगल स्नान समर्थांसी घातले असे अतिहर्षी तोन थाट वर्णवे. घागरी सुमारे 100 उष्णोदकाच्या साचार पाणी घालती नारी नर मन मानेला इशारिती. कुणी शिकिकाई लाविती कुणी साबण घेऊन हाती समर्था ते घासिती पदकमळ आवडीने. कोणी दवना कोणी हिना कोणी चमेली तेल जाना कोणी बेलियाच्या मर्दना करू लागले निज हस्ते. अंगराग नाना परी त्यांचे वर्णन कोण करी. बंकटलालाच्या घरी उणे नव्हते कशाचे ते. स्नानविधी संपला पितांबर तो नेसविला अति सन्माने बैसविला योगीराज गादीवरी. भाली गंध केशरी गळ्यात हार नाना परी कोणी तुळशी मंजिरी वाहू लागले शिरावर. नैवेद्य नाना परीचे झाले समर्थार्पण साचे. भाग्य त्या बंकटलालाचे खचित आले उदयाला. ते बंकटलालाचे घर झाले द्वारका साचार. तया दिनी सोमवार वार शिवाचा होता हो. अवघ्या मंडळींनी आपुले मनोरथ ते पूर्ण केले. एक मात्र त्यातून उरले इच्छा राम शेठजी. हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा भक्त असे शंकराचा त्यासी ऐसे वाटले. आज आहे सोमवार मसी उपास साचार. घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की त्यांची पूजा अस्तमानी यथा सांग करोनी करू पारणा ऐसी मनी इच्छा त्याने धरली असे. तो झाला अस्तमान मावळला से नारायण. इच्छा रामे केले स्नान प्रदोष वेळा लक्ष्मी. पूजा साहित्य घेऊन साधू जे का गजानन त्यांचे केले पूजन परमप्रेमे करोनी. आणि विनंती केली वरी झाले आहे दुपारी आपुले ते भोजन जरी परी आता काही खावे. आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न आहे मजला उपोषण सोमवारचे गुरुराया. अवघ्या भक्तांचा हेत पुरला माझा मात्र राहिला तो पाहिजे पुरविला तुम्ही कृपा करून. जन कुतूहल दृष्टींनी पाहू लागले तया स्थानी. इच्छा राम तो घेऊनी नैवेद्य आला परातीत. आंबे मोहर तांदळाचा दोन मुदी भात साचा नानाविध पक्वान्नाचा थाट केला तयाने. जिलबी राघवदास मोतीचूर करंजा नारसे घीवर शाखांचे नाना प्रकार वर्णन करावे कोठवरी. अगणित चटण्या कोशिंबिरी वाडगा दह्याचा शेजारी तुपाची ती वाटी खरी ओदनाच्या सव्य भागा चार मनुष्यांचे अन्न ऐसा नैवेद्य परिपूर्ण समर्थां पुढे आणून ठेवला इच्छा रामाने. पाहून त्या नैवेद्याशी महाराज बोलले आपणाशी, खातो खातो अहर्निशी ऐसे बोलसी गणप्या. खा हे आता अवघे अन्न अघोऱ्या न करी अवमान. पाहो आले अवघे जन तुझ्या घोर वृत्तीला. महाराज भोजना बैसले अन्न अवघे पार केले पात्रीन काही ठेविले मीठ लिंबू तेही पहा. आग्रहाचा प्रकार काय होतो अखेर हे दावण्या साचार कौतुक केले गुरुवरे. खनानून उलटी झाली खाल्ल्या अन्नाची ती भली ऐसीच गोष्ट होती केली श्रीरामदासे एकदा. खिरीची झाली वासना रामदासाची आमना तिची खोड मोडण्या जाना आकंठ खीर प्याले की उलटी होता परत ती भक्षू लागले सद्गुरुनाथ. श्री रामदास स्वामी समर्थ वासनेसी जिंकावया ऐसे लोकग्रहाला घालावयासी शीघ्र आळा. हा उलटीचा प्रकार केला अंगी बळ सोनिया. सत्पुरुषाचे आचरण पुढील पिढीला साधन होते कराया संरक्षण निसर्गाच्या धर्माचे. तेच समर्थे येथे केले लोकांलागी सुचविले आग्रह करणे न चांगले तो विपरीत फळ देई. असो उलटी झाल्यावरी जागा केली साफ सारी नेवोन बैसविले पहिल्या परी स्नान घालून महाराजा. नर नारी दर्शन घेती महाराजांची आनंद वृत्ती तो भजन करण्याप्रती दिंड्या आल्या दोन तेथे. आवाज ज्यांचे सुस्वर खडे पहाडी मनोहर विठ्ठलाचा नाम गजर करू लागले आवडीने. इकडे महाराजासनी होते ते वदले वदनी भजनाची आमिषांनी गणगण गणात बोते. हेच सर्वदा त्यांचे भजन करीती टिचक्या वाजवून ऐसा झाला आनंद जान रात्रभरी ते ठाया. गणगण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिधान गजानन हे तयाला. जो स्वयंमेव ब्रह्म झाला नावरूप काढून त्याला.
नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास, अस्ति भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही. त्या आनंदान वर्णवे काही त्याची उपमा त्यालाच असे. आषाढीसी पंढरपूर वा सिंहस्थी गोदातीर वा कुंभमेळ्यासी साचार गर्दी होते हरिद्वारी. त्या परी शेगावात बंकटलालाच्या घरात लांब लांबून असंख्यात जन येती दर्शना. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले. त्यांचे वचन गोदातीर आनंद हा हरिद्वार. गजबजले शेगाव नगर सदन राऊळ बंकटाचे. जो ब्रह्मपदा पोचला जात कोठून उरली त्याला. सूर्याच्या प्रकाशाला अवघेच आहे सारखे. नित्य यात्रा नवी येई समाराधना होती पाही. त्या ते वानिता शेषही थकून जाईल संशय. तेथे माझा पाड कोण मी कीटका समान. अवघे वदे गजानन निमित्त करून माझ्या मुखा. समर्थांची दिनचर्या सांगतो थोडी या ठाया. अगाध त्यांचे चरित्र गाया मज पामरामती नसे. कधी करावे मंगल स्नान कधी हाळात जाऊन कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे. त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एक साचा. प्रकार वायूच्या गतीचा नये ठरविता कोणासी. चिलमीवरी प्रेम भारी ती लागेवरच्यावरी नवती आसक्ती तिच्यावरी ते केवळ कौतुक. असो आता पुढील अध्याया भाव ठेवा ऐकावया. आली पर्वणी साधावया वेळ करू नका हो. हे श्री गजानन चरित्र आदर्श हो भाविकांप्रत. हेच विनवी जोडोन हात दासगणू ईशाते. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति द्वितीयोऽध्याय समाप्तः. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. श्री संत गजानन महाराज की जय.